चला गायस, आता आमचा फ्रेश झाले सगळं, सगळे पोराची तयारी चालली आहे, पालखी पण निघाली आहे. चला आता आपण पण निघूया, दर्शन करूया. चला आता मंदिरात भेटूया आपण. चला
ताई, तुम्ही जेवून जा बाळा.
चला गायस, आता आपण जेवायला बसूया. दर्शन पण चांगला झाला. खूप गर्दी आहे संडेला, जाम गर्दी असते रे, पक्की गर्दी असते. तर आता दादा उपवास सोडला, दादाने चिकन खातोय आणि व्हेज खातोय. चला आपण पण व्हेजच खायचंय आपल्याला पण. चला आता लाईनीत लागू व्हेज खायचा. खूप लाईन आहे, सगळे बसले जेवायला, मीच बाकी राहिलोय आता. चला आता जेवायला बसूया आपण. तर चला गायस, आता आपली बस निघालेली आहे. खूप मजा करतोय आपण.
चाललोय आता कल्याणला रिटर्न.
चला कल्याणला जा, खूप लय चाललो आपण. आपण चाललो आपण, मस्त एन्जॉय केला आपण. एक तीन दिवस एवढं वाटलं नाही आम्हाला, कसं गेलं दिवस, तुला कसं वाटलं?
दिवस समजलेच नाही तीन दिवस कसे निघाले चालत चालत.
लय खूप मजा केली. पण एक गोष्ट मला वाईट वाटली, पण आपल्या भावाचा मोबाईल हरवला.
मोबाईल हरवला.
पण त्याला किती दिवस किती दिवस चालवणार होतं मोबाईल, पण नाही पचणार आहे त्याला मोबाईल. कुठं ना कुठं काय ना काय घडेल त्याचा पण.
जाऊन द्या काय.
चला आता आपण जाऊया. आवाज पण नाही, काय बोलतो.
चला आई माऊलीचा उदो उदो उदो.
आई माऊलीचा. चला आपण डायरेक्ट बघू, कल्याणला भेटूया आपण डायरेक्ट. चला, सगळे उतरतायत. चला रे बाबा, चला पटापट चल.
सो गाईज, आम्ही आता घरा पोचलो. चला रे मित्रांनो, पोचलो घरी.
चला चला पटापट चला, झोप झाली सगळ्यांची. हो.
चलो ना, फायनली तिसाई मंदिराच्या इथं.
हो, चला चला पटापट चला. कोणाला उलटी येते? हो का?
ती पण नाही झाली उलटी.
झाली नाही. चला, आपण मंदिराजवळ पोहोचलो आता, डायरेक्ट घरी भेटू आपण. चला आता.
चला माऊली जय.
चला माऊली, चला. आपल्या आपल्या पुढच्या वर्षी भेटू आपण.
पुढच्या वर्षी योद्धा दरारा, हीच पब्लिक नाही, योच जल्लोष डबल नाही करायचा.
हा, हीच पब्लिक भेटणार. हा मग चला भाऊ, चला चला, आता आपण नाही घरी भेटू. जय एकविरा. चला तर गायस, मी आता घरी पोहोचलोय, फ्रेश झालेलो आहे, खूप दमलोय, खूप मजा केली तीन दिवस आम्ही लय मजा केली. पण तुम्ही पण पुढच्या वर्षी नक्कीच या, खूप मजा करूया आपण. असा ब्लॉग आपला येत जाईल नक्कीच. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. खूप मजा या, नक्कीच पूर्ण ब्लॉग बघा. चला तर बाय बाय.